संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समस्त बहुजनांसाठी त्यांच्या विचारातून तसेच लेखणीच्या माध्यमातून वंचित, शोषित, पीडित घटकांसाठी आयुष्य खर्ची केले. संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशात समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय स्थापन करण्याचा प्रयत्न केला. परंतु आज काही जण आंबेडकर विचार बाजूला सारून सनातनी मनुस्मृतीचे विचार पुन्हा देशात आणू पाहत आहेत. हिंदुत्ववादी सभेच्या ठिकाणी तसेच हिंदू संघटनेच्या वतीने लावण्यात येणाऱ्या बॅनरवर सर्रासपणे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो आणि झेंडे लावण्यात येत आहेत. या सर्व प्रकाराला वंचित बहुजन आघाडीने आक्षेप घेतला असून यापुढे हिंदुत्ववादी सभांना तसेच मोर्चांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो अथवा जय भीमचे झेंडे लावू नये, त्यामुळे सामाजिक तेढ निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याचे यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष योगेश साठे यांनी सांगितले. तसेच शहरातील बहुप्रतीक्षित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण कार्यक्रम होत नसल्यानं त्याचा देखील निषेध यावेळी बैठकीत करण्यात आला. प्रशासनाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण लवकरात लवकर करावे, अन्यथा बाबासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने कधीही पुतळा समाजासाठी खुला करू शकतो, असेही यावेळी सांगण्यात आले.
जय भीम, जय शिवराय. आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने AHILYANAGAR शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही बहुजनवादी, फुले शाहू आंबेडकरवादी विचारधारेच्या सर्व समाजाला आणि महापुरुषांना मानणाऱ्या सर्व समाजाला आम्ही आव्हान करतो की हिंदू संघटना ज्या ज्या आहेत, सनातनी हिंदू संघटना ज्या ज्या आहेत, ते फुले शाहू आंबेडकर यांचे नाव घेऊन, त्यांचे फोटो, त्यांचे पंचे झेंडे घेऊन समाजाची दिशाभूल करीत आहेत. या अशा हिंदू संघटनांना समाजानेच आता प्रत्युत्तर म्हणून त्यांच्यावर बंदी घातली पाहिजे, अशी आज आम्ही समाजाला आवाहन करतोय. कारण ज्या महापुरुषांनी हजारो वर्षाची गुलामीतून आपल्याला काढलं, ते गुलामीतून आपल्याला बाहेर काढून त्यांनी आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं, त्यांनी कधी कोणता जातीवाद नाही केला. त्या महापुरुषांच्या नावाखाली आज इथले काही तथाकथित सनातनी आंबेडकरवादी असतील किंवा हिंदुत्ववादी असतील, हे समाजामध्ये फूट पाडण्याचं काम करीत आहेत. अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांना समाजाने वेळीच उत्तर दिलं पाहिजे आणि यांना आता जर आवर नाही घातलं तर उद्या शहरामध्येच नव्हे तर जिल्ह्यात, राज्यामध्ये हे जातीय दंगल होण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. त्याच्यामुळं शून्य समाजाने ही जनजागृती आपण करण्यात यावी अशी आज आम्ही पक्षाच्या वतीने तसेच वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने आज समाजाला आवाहन करीत आहोत. त्याचबरोबर आज पूर्णाकृती पुतळा जिल्ह्यातील जो चर्चेचा विषय आहे त्याचे आज आमदार संग्राम जगताप यांनी बैठक बोलवलेली आहे. या बैठकीवर आम्ही पक्षाच्या वतीने बहिष्कार टाकत आहोत. कारण याचे कारण असे आहे की तुम्ही बाबासाहेबांचं नाव घेता, फुलेंचं नाव घेता, शिवरायांचं नाव घेता, या महापुरुषांनी कधीच जातीवाद केला नाही. त्यांनी समाजामध्ये असा कधी धुळी निर्माण करण्याचं असं कधीच काम केलं नाही. या महापुरुषांचे नाव घेऊन तुम्ही काम करतात, त्याच्यामुळं आम्हाला तुमच्यासोबत येण्याचं आणि तुमच्या नेतृत्वाखाली काम करण्याची अजिबात इच्छा नाही. तुम्ही पुतळा तुमच्या पद्धतीने ओपन करा, खुला करा, कधी करायचा ते तुम्ही तारीख ठरवा, पण आम्ही आमच्या पद्धतीने आम्हाला जर वाटलं, आमच्या बाळासाहेब आंबेडकरांनी जर आदेश दिले मी तुमच्या पाठीशी आहे, तर आम्ही कधी पण तो पुतळा ओपन करू शकतो, समाजासाठी खुला करू शकतो. हे आज आम्ही त्यांना जाहीरपणे सांगतो.